केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या सहकाऱ्याला मारहाण झाल्यानंतर मोहोळ चांगलेच आक्रमक झाले होते. पुणे पोलिसांच्या कारभारावर ताशेरे ओढत मोहोळांनी संताप व्यक्त केला होता. त्यानंतर आता पुणे पोलीस चांगलेच आक्रमक झालेत. मोहोळ यांचे सहकारी devendra jog यांना मारहाण केलेल्या प्रकरणात थेट गजा मारणेवर आता कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांनी गजा मारणेला अटक केली असून इतर आरोपींचा आता शोध सुरू आहे. शिवजयंतीच्या दिवशी मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या devendra jog या संगणक अभियंत्याला मारहाण करण्यात आली होती. मिरवणुकीत दुचाकीवरून जोग चाललेले असताना त्यांना गजा मारणेचा भाचा बाब्या पवार आणि इतर गुंडांकडून मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत जोग जखमी झाले होते. मोहोळ पुण्यात येताच त्यांनी जोग यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. त्यानंतर त्यांनी पोलिसांना कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पुण्यात गुंडगिरी खपवून घेणार नाही असं देखील ते म्हणाले होते. त्यानंतर पोलिसांच्या कारवाईला वेग आलाय. या प्रकरणात पोलिसांनी आधीच काही आरोपींना अटक केली होती. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कडक कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार आता गजा मारणेला अटक केली असून त्याच्या टोळीवर मोक्काचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. गजा मारणे आणि त्याच्या टोळीवर पाचव्यांदा मकोका अंतर्गत आता कारवाई करण्यात आलेली आहे. पुण्याचं आयुक्तपद स्वीकारताच अमितेश कुमार यांनी पुण्यातील गुंडांची परेड काढली होती. त्यावेळी गजा मारणे याला देखील बोलावून घेण्यात आलं होतं. त्यावेळी त्याला ताकीद देखील दिली होती. तरीसुद्धा गजा मारणे आणि त्याच्या टोळीच्या कारवाया पुण्यात सुरूच होत्या. आता जोग यांच्या गुन्ह्यात पोलिसांनी अटकेची कारवाई करत मारणेच्या मुसक्या आवळल्या आहेत. असं असलं तरी या गुन्ह्यातील मुख्य आरोपी गजा मारणेचा भाचा बाब्या पवार अद्याप फरार आहे. पोलीस आता त्याचा शोध घेत आहेत. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.